सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ताच काही दिवस झाले आम्ही बुकशेल्फ घेतलेला आहे आणि आमच्याकडे जेवढे काही पुस्तकं आहेत तर ते आम्ही त्यात लावलेले आहेत. तर हा व्लॉग मी खास आपणा सर्वांसाठी शूट केला, कारण माझ्या बुकशेल्फमध्ये कोणती पुस्तकं आहेत याचं कलेक्शन मी आपणा सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर हा व्लॉग असाच कंटिन्यू राहील. तर हा आहे बुकशेल्फचा पहिला कप्पा. तर ह्या कप्प्यामध्ये मी माझ्या ओपन माईकच्या प्रवासातली ही पहिली ट्रॉफी आहे जी युवा विवेक साहित्य मंचाकडून मला मिळाली होती, तर ही इथे ठेवलेली आहे. आणि याच्या बाजूलाच आहे हे मनी प्लांट मनी प्लांटचं झाड. आणि ही आहे छोटंसं मिनी गिफ्ट भैयाला ऑफिसमध्ये मिळालेलं. हा आहे थेऊरचा चिंतामणी गणपतीची एक छोटीशी मूर्ती आणि हा आहे बुद्धाचा एक छोटासा स्टॅच्यू. छोटे छोटे मॉन्क ठेवलेले आहेत ज्यामध्ये बुरा मत सुनो बुरा मत देखो अशा प्रकारचे हे चार जण आहेत. आणि हे छोटं आहे बा बांबूचं रोप. आणि इथे आहेत माझ्या डायऱ्या ज्या मी कविता लिहायला यूज करते. तर ही सुद्धा डायरी मला साहित्य विवेक मंचातर्फे भेटलेली आहे. साहित्य विवेक मंचातर्फे आता आषाढी वारीचं जे मी कविता सादरीकरण केलं होतं त्या त्यामध्येही मला मिळाले आहे. आणि ही ही सुद्धा एक माझी डायरी आहे जी मी नेहमी यूज करते. आणि ही डायरी आहे मला माझ्या दादाने दिलेली आहे, आशू दादाने. तर ह्या माझ्या डायऱ्या आहेत, तर ह्या दुसऱ्या कप्प्यात ठेवलेल्या आहेत. तर तिसरा कप्पा जो आहे यामध्ये स्टॉप कर एक मिनिट व्हिडिओ. तर हा आहे बुकशेल्फचा तिसरा कप्पा. तर इथे ही भैयाने आणलेली काश्मीरहून एक छोटीशी बोट आहे आणि हे मनी प्लांटचं झाड आहे, त्याला खूप मनी प्लांट आवडतात म्हणून हे ठेवलेले आहे. आणि हे यू आर ऑसमचं एक मोटिवेशनल आहे, छोटंसं गिफ्ट. यानंतर इथे काही पुस्तकं ठेवलेले आहेत, जे आहे सगळ्यात पहिलं पुस्तक आहे रॉबिन शर्माचं Who Will Cry When You Die, तर हे आहे. यानंतर आहे व्हिक्टर फ्रँकलचं मॅन सर्च फॉर मिनिंग, हे सुद्धा एक पुस्तक आहे. तर हे जे इंग्लिश पुस्तक आहे ते भैयाचं कलेक्शन आहे. हे इंडिपेंडन्स हे चित्रा बॅनर्जी लिखित इंग्लिश पुस्तक आहे. यानंतर हे सुद्धा एक इंग्लिश पुस्तक आहे, How to Win Friends and Influence People. यानंतर आहे रवींदर सिंग यांचं Your Dreams Are Mine Now हे सुद्धा खूप छान पुस्तक आहे. तर ही आहे भैयाचं कलेक्शन. आमच्या दोघांचं मिक्स कलेक्शन आहे, माझं आणि त्याचं. त्यालाही पुस्तक वाचायला आवडतात आणि मलाही आवडतात. तर हा आहे तिसरा कप्पा. तर यामध्ये मराठी पुस्तकं आहे शांता शेळके, ज्या मला खूप आवडतात, ज्यांच्या कविता मी नेहमी वाचत असते. यानंतर आहे घरोघरी ज्ञानेश्वर जन्मती. तर हे पुस्तक डॉक्टर हवी सरदेसाई यांचं आहे. हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे, वाचण्याजोगं आहे. यानंतर आत्ताच मी हे पुस्तक ऑर्डर केलं होतं कविता स्मरणातलं. ह्या ह्यामध्ये शांता शेळके यांनी वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळे जे कवी होऊन गेले आहेत त्यांच्या सगळ्या कवितांचा संग्रह केलेला आहे. यानंतर आहे हे तर्कश जावेद अख्तर साहेब यांचं. यामध्ये जावेद अख्तर यांच्या सुंदर अशा हिंदी गझल आहेत. वर्ड पॉवर्स मेड इझी ही इंग्लिश शब्दांची डिक्शनरी आहे जी खूप जुनी आहे. आमच्या कलेक्शनमध्ये ही पण ॲड झालेली आहे. यानंतर परत एकदा the winning manager हे भैयाचं कलेक्शन आहे. तर याचे लेखक वॉल्टर आहेत. त्यानंतर सेम ॲज इवर हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे, इन्स्पिरेशनल आहे. यानंतर कुसुमाग्रजांचं हे पुस्तक प्रवासी पुस्तक आहे. हे मी खास बोलवलं होतं, मला कुसुमाग्रजांच्या कवितांचा अभ्यास करायचा होता. तर ही कवि हे पुस्तकसुद्धा माझं वाचन चालू आहे याचं पण. यानंतर हे हे आहे ऋतुजा दिवेकर लि लिखित Don't Lose Your Weight, Don't Lose Your Mind. हे पुस्तकसुद्धा खूप वाचण्याजोगं आहे. आपलं आयुष्य कसं जगायचं आणि विचाराचे विचार आचार ह्यावर कसं नियंत्रण ठेवायचं, तर या पुस्तकामध्ये सगळं काही दिलेलं आहे. यानंतर आहे वपू वपू काळे यांचं मी माणूस शोधतोय हे पुस्तक आहे. मेहता पब्लिकेशननी हे केलेलं. हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे. तर यानंतर आहे परत एकदा वपू काळे यांचं काही खरं काही खोटं हे सुद्धा पुस्तक भैयाचं कलेक्शन आहे, कथांचा संग्रह आहे, खूप सुंदर आहे. परत एकदा the quick and easy way हे सुद्धा इफेक्टिव्ह इंग्लिश कम्युनिकेशनचं पुस्तक आहे. यानंतर Who Moved My Cheese doctor Spencer Johnson यांचं हे पुस्तक आहे, इंग्रजी पुस्तक आहे. यानंतर वाटेवरच्या सावल्या गदी माडगुळकर एक सुंदर कथानक असलेलं हे पुस्तक आहे. तुम्हीही एकदा जरूर वाचा आणि याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकला होता पुस्तकाचं रिव्ह्यूबद्दल. तर यानंतर आहे हे सुद्धा भैयाचं आहे, त्याने ऑर्डर केलेलं डेटा सायन्स नावाचं पुस्तक आहे, जे सध्याच्या ट्रेंडिंग टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. यानंतर the startup of you, म्हणजे आयुष्यात येणारी रिस्क, त्यामधून आपण कसं स्वतःला ग्रो करायचं, डेव्हलप करायचं, आपले आयुष्य कसं ट्रान्सफॉर्म करायचं, तर याबद्दल या पुस्तकात सगळं काही दिलेलं आहे.
यानंतर हा आहे बुकशेल्फचा शेवटचा कप्पा, चौथा कप्पा. तर यामध्ये पुस्तक आहेत the psychology of money. Sorry, थांब, बंद कर बंद कर याचा चालू. तर यामध्ये हे पुस्तक आहे परमहंस योगानंद. हे योगी यांच्या जीवनावर आधारित आहे, जीवनचरित्रच आहे त्यांचं. यानंतर आहे the psychology of money, the go better by Peter, हे सुद्धा छान पुस्तक आहे. यानंतर आहे गौर गोपालदास लिखित लाईफ्स अमेझिंग सिक्रेट. हे सुद्धा जीवनाचे अनेक रहस्य, जीवन जगण्याची पद्धत कशी अंमलात आणायची, तर याबद्दल गौर गोपालदास यांनी खूप छान लिहिलेलं आहे. यानंतर आहे माझं माझ्या आवडीचं पुस्तक बांधावरच्या बाबळी, ग दी माडगुळकर यांचं. हे सुद्धा सुद्धा एक सुंदर आणि गावाकडचं कथानक आहे या पुस्तकामध्ये. यानंतर आहे वपू काळे लिखित रंगमनाचे. यानंतर आहे जेम्स क्लिअर लिखित ऑटोमिक हॅबिट्स, हे सुद्धा खूप छान पुस्तक आहे. हे आहे रॉबिन शर्मा यांचं डिस्कवर डेस्टिनी, ज्यामध्ये रॉबिन शर्मा यांनी आपलं ध्येय कसं हे करायचं, गाठायचं, त्याबद्दलचं त्यांनी एक सुंदरसं लिहिलेलं आहे पुस्तक. यानंतर वर्ड्स पॉवर मेड इझी, ह्याचे दोन एडिशन आहेत. तर तिसऱ्या कप्प्यामध्ये याचं जुनं एडिशन आहे आणि हे नवीन एडिशन आहे एडिशन आहे. नंतर परत एकदा बेस्ट सेलर पुस्तक आहे रवींदर सिंग यांचं I had to a love story. खूप सुंदर पुस्तक आहे, मी वाचलेलं आहे, इंग्लिशमध्ये आहे, पण अतिशय सुंदर अशी प्रेमकथा या पुस्तकात लिहिलेली आहे. यानंतर आहे living living on your own terms, तर what is real rebellion, Osho यांचं आहे. लाईफ इसेन्शियल, यामध्ये हे सगळं काही इन्क्लूड केलेलं आहे. हे पण पुस्तक खूप छान आहे. यानंतर आहे अल्केमिस्ट नावाचं पुस्तक आहे, खूप हे सुद्धा खूप बेस्टसेलर पुस्तक आहे, तर पावलो यांनी लिहिलेलं आहे. हे परत एक बेस्टसेलर पुस्तक आहे you live only once, स्तुती चांगले लिखित आहे हे लिहिलेलं पुस्तक, हे सुद्धा छान आहे. आणि हे पुस्तक शुभमंग शुभ शुभमंगल, तर याचे लेखक आहेत उषा महाजन, अनुवाद यांनी केलेला आहे उषा महाजन यांनी. तर हे लग्नासाठीचं पुस्तक आहे.
तर हे यापैकी बरंचसं कलेक्शन हे भैयाचंच आहे आणि माझं कलेक्शन छोटं छोटं आहे मराठी पुस्तकांचं. मी अजून बरेचसे पुस्तकं यात ॲड करणार आहे. आणि जर तुम्हाला काही सजेशन पुस्तकांचे नाव द्यायचे असतील तर तुम्ही मला देऊ शकता. मला अभय जोशी सरांनी बऱ्याच पुस्तकांचे सजेशन दिलेले आहे, जे मला कवितेचा अभ्यास करण्यासाठी किंवा गझल वगैरे नवीन तंत्र शिकण्यासाठी उपयोगी पडणार आहेत. तर मी ते पुस्तकांची लिस्ट तयार केली आहे, लवकरच ते पुस्तक येतील पण. तर असं काहीसं आहे माझ्या बुकशेल्फमध्ये सगळे पुस्तकं इन्क्लूड आहेत. यामध्ये अजून नवीन ॲडिशन होईलच आणि हे कप्पेही नक्कीच भरतील पूर्णपणे पुस्तकाने. तर असा हा खजिना आमच्याकडे आहे सध्या तरी पुस्तकांचा. तर असा काहीसा होता हा ब्लॉग मी आपल्या सर्वांसाठी शूट केलेला बुकशेल्फचा. तर तुम्हाला जर काही मला पुस्तकांचे नाव रिकमेंड करायचे असतील तर तुम्ही कमेंट्सद्वारे ते रिकमेंड करू शकता. आणि पुढील चॅनलच्या पुढील अपडेट्ससाठी Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे सगळे नोटिफिकेशन्स येतील आणि व्हिडिओ कसे वाटतात, कविता कशा वाटतात, कोणत्या सुधारणा करायला पाहिजे, तुमचे काही सजेशन असतील तर ते तुम्ही मला देऊ शकता तुमच्या कमेंट्सद्वारे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना ही व्हिडिओ शेअर करा.